सामाजिक बांधिलकीचं दायित्व जपणारा वारंगे परिवाराचा गणेशोत्सव, शेतकऱ्यांच्या व्यथेला वाचा फोडणारा गणेशोत्सव. मलकापूर येथे गुऱ्हाळ घरांसाठी बाप्पाकडे साकडं. गणेशोत्सव म्हणजे आनंद आणि उत्साहाचा सोहळा. आकर्षक रोषणाई आणि मनमोहक सजावट करून गणपती बाप्पाचं स्वागत केलं जातं. पण कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर येथील रुपेश वारंगे परिवाराने यंदा वेगळी सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांनी केवळ सजावट न करता शेतकऱ्यांच्या व्यथांवर आधारित एक हृदयस्पर्शी देखावा साकारला आहे. मलकापूरच्या मंगळवार पेठेत राहणारे रुपेश वारंगे नेहमीच आपल्या देखाव्यातून समाज प्रबोधन करतात. यंदा त्यांनी बळीराजाची वेदना मांडली आहे. आसमानी आणि सुलतानी संकटाने ग्रासलेला शेतकरी दिवसरात्र शेतात राबतो, पण त्यांच्या पदरी निराशा येते. सुखाचे दिवस कधी येणार हाच प्रश्न त्यांना सतावत असतो. वारंगे परिवाराने याच प्रश्नाला गणपती बाप्पाच्या समोर मांडून जणू गुऱ्हाळ घरांसाठी बाप्पाकडे साकडं घातलं आहे. हा देखावा केवळ एक कलाकृती नसून शेतकरी बांधवांना दिलासा देणारं आणि त्यांच्या संघर्षाला समाजासमोर आणणारं एक माध्यम आहे. या आगळ्या वेगळ्या देखाव्याने मलकापूरमध्ये सामाजिक संदेशासह गणेशोत्सवाचा एक नवा अध्याय सुरू केला आहे. गुऱ्हाळ घरांसाठी बाप्पाकडे साकडं या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याच्या याच व्यथेला वाचा फोडलेली आहे. हा देखावा केवळ डोळ्यांना सुखावणारा नसून मनाला स्पर्श करणारा आणि विचार करायला लावणारा आहे. शेतकरी बांधवांच्या आयुष्यात सुखाचे दिवस यावेत यासाठी गणपती बाप्पाच्या चरणी केलेलं हे एक अनोखं प्रामाणिक साकडं आहे.
नमस्कार, मी रुपेश विलास वारंगे, मलकापूरचा आहे. तर हे गणपतीला उद्देशून आम्ही आता गणपती उत्सवामध्ये तर दरवर्षी काय नवीन करता येईल, काय नवीन करता येईल याचा आम्ही मागोसा घेत असतो. गेली तीन वर्ष आम्ही ह्या गणपतीचं डेकोरेशन म्हणजे समाजाच्या काहीतरी वेगळ्या एका समाजासाठी काहीतरी एक आपण देणं लागतो किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून असं काहीतरी वेगवेगळे असं काहीतरी प्रयोग करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. गेल्या वर्षी आपण वर्ल्ड कप जो जिंकला होता त्याच्यावर आपण एक प्रबोधनपर देखावा सादर केला होता. त्याच्या गतवर्षी आपण वारीचा देखावा केला होता. ह्या वर्षी आपण एक वेगळा आगळा वेगळा माझ्या मनात आलं. लहानपणी आम्ही खूप असं गुऱ्हाळ हा, हा शब्द खूप आमच्या म्हणजे असायचा. लहानपणी आम्ही गुऱ्हाळावर जायचो वगैरे. आता सध्या बघितलं तर गुऱ्हाळ हा म्हणजे जास्त बघायलाच मिळत नाही. शाहूवाडी तालुका तर एकदम गुऱ्हाळाचं माहेरघर असं संबोधलं जायचं. खास करून पेरीड असू दे, कडवे असू दे, शिवारे, मानगाव, सरूड अशी असंख्य गावं आहेत शाहूवाडी तालुक्यातली की तिथं गुऱ्हाळ असायची. पण आता कालांतरानं काही नवीन किंवा काय काही अडचणीमुळे ती गुऱ्हाळ आता सध्या बंद पडलेली आहेत. तर आता सध्या गुऱ्हाळाचं ह्या म्हणजे करण्याचा उद्देश असा आहे की आता सध्या काय नवीन काय करता येईल गुऱ्हाळामध्ये, जे नवीन तंत्रज्ञान आले त्याच्यातून काय गुऱ्हाळाची निर्मिती व्हावी, हीच आमची फक्त एक शुद्ध हेतू होता. आणि हे आम्ही गणरायाला असं म्हणजे मागणं करतोय की असं काहीतरी गणरायाच्या चरणी आम्ही हे करतो.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.